मित्रांनो नमस्कार, आपल्या बाळराजांच्या शेवगा शेती या यूट्यूब चॅनलला सर्वांचे स्वागत. मित्रांनो, दोन तीन दिवस कर्नाटक, अक्कलकोट, सोलापूरचा दौरा केल्यानंतर आज आपला पुन्हा बागेमध्ये आलेलो आहे. पाठीमागे मित्रांनो एक व्हिडिओ काढलेला होता की झाडाला खतं घालणं किती गरजेचं आहे आणि जर आपल्याला उत्पन्न घ्यायचं असेल मित्रांनो तर साहजिकच आहे की झाडाला आपलं एक खतं देणं गरजेचं आहे. उगाच शेती करायची म्हणून करू नका, व्यवस्थित नियोजन करा. मी वारंवार सांगत असतो, ज्या ठिकाणी दहा एकर करायचं आहे त्या ठिकाणी दोनच एकर करा, पण ती व्यवस्थितपणे करा. असो मित्रांनो, कर्नाटक आणि तिकडे व्हिडिओ पण तुम्हाला आता दोन दिवसानंतर यूट्यूबला येणार आहे. पण आज मी आपल्या बागेमध्ये तो चिंच आहे साक्षीला हा जो बाग आहे ह्या बागेमध्ये मित्रांनो मी आज आपल्या शेवगा शेतीला प्रामुख्याने मित्रांनो जी जी खतं घालत आहे याचं मला मी आता वारंवार व्हिडिओ मी तुम्हाला टाकणारच आहे. पाठीमागं सांगितलं की तणनाशक कसं मारायचं हे व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आपण तुमचं लेंडे खत असेल, कोंबड खत असेल किंवा शेणखत असेल तर मित्रांनो सध्याला मागच्या वर्षी मी कोंबड खत घातलेलं आहे, पण कोंबड खतचा मात्र म्हणावं असं काय मित्रांनो त्याला रिझल्ट थोडा जरा कमी आला असं मला जरा जाणवलं. मग ह्यावेळेस काय केलं मी प्रथमतःच लेंडी खत याला मी शेतीला घालत आहे. आपण काय करत असतो की झाडाकडनं भरपूर प्रमाणात आपल्या अपेक्षा करतो की त्यांनी आपलं उत्पन्न देणं गरजेचं आहे, पण त्या प्रमाणामध्ये मित्रांनो आपण झाडांना हे खाद्य पण देणं गरजेचं आहे. जेवढं चांगलं खाद्य तुम्ही झाडांना देताल त्याप्रमाणे मित्रांनो तुम्हाला कोणतंही फळ मित्रांनो तुम्हाला ते त्याचा जास्त उत्पन्न देणार आहे. तर असं मित्रांनो इकडे इकडे दिले हान बरं इकडे कमी हे पहा, या ठिकाणी असे लेंडी खत ट्रॅक्टर आणूमध्ये ठीक केले आणि ठीक केल्यानंतर काय करायचं मित्रांनो, हे पहा हे झाडापासून साधारणपणे लोक काय करतात की बुडाला घालतात खतं. झाडापासून एक तीन फुटाच्या अंतरापर्यंत पर्यंत मित्रांनो या प्रकारे तुम्ही खत खतं घालायचा असा प्रयत्न करा, जेणेकरून आणि इकडे जेणेकरून काय होत असतं की झाडाची मुळी हे पहा, ज्यावेळेस झाडाची मुळी मित्रांनो ही दूर गेलेली असते अन्नद्रव्याच्या शोधामध्ये, त्यावेळेस मित्रांनो त्या बागेला आपल्याला खतं हे भेटणं गरजेचं असते. हे पहा, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण लेंडी खत घालायचं काम चालू केलेलं आहे. आता याला थोडे रासायनिक खतं पण टाकतो, थोड्याफार रासायनिक खतं पण आपण त्याला देणार आहे. ते रासायनिक खतं कोणते असतील तर ते ते साईड टाकून घ्या. रासायनिक खतं कोणते असतील काय असतील मित्रांनो हे पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. आपल्याला दोन्ही साईडने माती पण लावणार आहे. माती लावल्यानंतर काय होणार आहे की आपला बेड व्यवस्थित झाल्यानंतर मित्रांनो ती माती म्हणजे ते टाकलेलं खत आपलं माती आड होणार आहे. तर असं मित्रांनो आपण आपल्या बागेला कोणते खतं टाकता मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवगा शेतीमध्ये काही अडीअडचणी असेल तर मित्रांनो दिलेल्या नंबरवरती दिवसभरामध्ये केव्हाही फोन करा. धन्यवाद.